Me Balasaheb Mirje, Republican Party of India Athawale, Maratha आघाडीचा प्रदेश अध्यक्ष, माझे सहकारी दत्तात्रय निंबाळकर, नवी मुंबईचे मराठा आघाडीचे अध्यक्ष आणि कोपरखैरणेच्या अध्यक्षा संगीता ताई टाकळकर. आजची जी पत्रकार परिषद आहे पत्रकार परिषद आहे ते अनधिकृत जी बांधकाम आहे त्या बांधकामाची जी घरं बांधलेली होती त्यांचे दस्त नोंदणी ही चुकीच्या पद्धतीने केलेली आहे. त्या संदर्भात आम्ही काही पत्रव्यवहार केलेत आणि काही आमच्या हातामध्ये पुरावे आलेले आहेत. त्या संदर्भात ही पत्रकार परिषद आज घेतलेली आहे. एकोणतीस दहा दोन हजार चोवीस रोजी मुख्य नियंत्रक अनधिकृत बांधकामे अपर जिल्हा अधिकारी नवी मुंबई सिडको यांनी सहनिबंधक वर्ग दोन ठाणे शहर रजिस्ट्रार यांना पत्र दिलं होतं की नवी मुंबईमध्ये जी अनधिकृत बांधकामे होतात त्यांना आळा घालण्यासाठी अशा कोणत्याही प्रकारच्या गाळेधारकांची किंवा सदनिकांची नोंदणी करू नये असं त्यांचं लिखित पत्र रजिस्ट्रारला दिलं होतं. त्या पत्रावरती चार अकरा दोन हजार चोवीस रोजी सहनिबंधक वर्ग दोन यांनी सर्व रजिस्टर ऑफिस रजिस्टर ऑफिस एक ते बारा जे आहे डिव्हिजन वाईज त्या डिव्हिजनला ते सर्क्युलर काढलं की अशा कोणतीही अनलिगल पद्धतीने जी गावठाणांमध्ये झालेली आहे त्यांची नोंदणी करू नये असं त्यांनी एक परिपत्रक काढलं होतं. त्यानंतर सहा बारा दोन हजार चोवीस रोजी जे मगाशी म्हटलं मी एक ते बारा त्याच्यामध्ये रजिस्टर क्रमांक ऑफिस दहा या ठिकाणी एकाच दिवशी एकाच वेळी एकशे दोन दस्त नोंदणी चुकीच्या पद्धतीने रजिस्टर झालेली आहे. हे नोंदणी करण्यासाठी जाणून बुजून ज्याला अधिकार नाही असा एक लिपिकाच्या हस्ते ती नोंदणी केली आणि त्याच्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि याच्यामध्ये जी नोंदणी झालेली आहे ती नोंदणी रद्द सुद्धा होणार आहे अशी आमची मागणी आहे. त्याच्यानंतर अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी सहनिबंधक जिल्हा वर्ग दोन यांना आम्ही संपूर्ण पत्रव्यवहार केले की असे सगळे नियम निघून सुद्धा, असे परिपत्रक नियम निघून सुद्धा जर असे रजिस्ट्रेशन चुकीच्या पद्धतीने होत असतील तर याच्यावरती आपण कारवाई का करत नाही. यानंतर त्यांनी थोडे दिवस थांबलं.
आम्हाला सांगितलं की आमच्यावरती ठाणे जिल्ह्यामधील एका मंत्र्याचा आमच्यावरती दबाव आहे. नाव त्यांनी आम्हाला सांगितलं नाही आणि एक राजकीय नेता आहे, माजी लोकप्रतिनिधी आहे, याच्यामुळे आम्ही पुढे काही कारवाई होऊ शकत नाही. पण आम्ही सातत्याने पाठपुरावा करत असल्याने आठवले साहेबांचा शिफारस सांगितलं आणि आम्ही त्या पक्षात काम करतो. स्वतः पत्रव्यवहार आम्ही अनेक वेळा केला. त्याच्यानंतर चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सहनिबंधक वर्ग एक यांनी आदेश काढले व त्याच्यावर एक समिती नेमली आणि त्या समितीमध्ये एक अहवाल भेटला त्यांना. त्या अहवालामध्ये एकदम क्लिअर कट आणि स्पष्ट झालं की हे एकशे दोन जे दस्त नोंदणी झालेली आहे ही दस्त नोंदणी चुकीच्या पद्धतीने झालेली आहे आणि लिप लिपिक वर्गाच्या अधिकाऱ्यांनी ही केलेली आहे जाणून बुजून आणि त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. पण आमचं असं म्हणणे आहे, नुसतं त्या अधिकाऱ्यावरती कारवाई होत होऊ नये, त्या कार्यालयामध्ये जेवढे पण कर्मचारी होते त्या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. त्याच्यानंतर ते एकशे दोन दस्त नोंदणी झालेली आहे, ते संपूर्ण एकशे दस्त नोंदणी ती रद्द झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि त्याच्यान त्याच्या आधी वळवी नावाचे एक अधिकारी होते, कोपरखैरणेला जे रजिस्टर ऑफिस आहे त्या रजिस्टर ऑफिसमध्ये त्यांनी असे हजारो दस्तऐवज नोंदणी केलेली आहे, त्याची सुद्धा इन्क्वायरी लागली पाहिजे असं आमचं मत आहे. हे आपल्या समोर मांडावं, हे लोकांना कळावं या उद्देशाने ही आजची पत्रकार परिषद घेतली.
त्याच्यामध्ये नोंदणी का करून घेतलेली नाही काही कारण?
हा नाही, नोंदणी करून घेतली ही चुकीच्या पद्धतीने घेतली हे आमचं म्हणणे आहे.
कोणती पण चुकीची पद्धत कोणती आहे त्याच्यामध्ये?
हा, चुकीची पद्धत अशी आहे की रजिस्ट्रेशन करत असताना त्यांचे जे नियम आहेत त्यांनी दिलेले आहे ते मी तुम्हाला पत्र देतो. महाराष्ट्र नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या नियम चव्वेचाळीस अनुषंगाने दस्त नोंदणीमध्ये महानगरपालिका मंजूर नकाशा असावा लागतो, ज्या बिल्डिंगची करायची किंवा घराची रेरा प्रमाणपत्र असावं लागतं, बांधकाम परवानगी असावे लागते, बांधकाम पूर्णत्व दाखला, कागदपत्रे परवानगी इत्यादी कागदपत्रे दस्तभाग करण्यात आलेले नाही असं त्यांनी सांगितले. म्हणजे हे चार डॉक्युमेंट्स असावे लागतात नोंदणी करताना आणि हे डॉक्युमेंट्स कोणतेही त्यांनी त्यावेळेस दिलेले नाही, त्यामुळे ही नोंदणी चुकीची आहे. हे मी जरी म्हणत असलो तर त्यांनी जे पत्र काढले, त्यांनी जे अहवाल तयार केलाय त्याच्यातही त्यांनी केले बोललेलं आहे आणि त्या अहवालात त्यांनी असं म्हटलं आहे, पुढे त्यांच्या अहवालात त्यांनी असं म्हटलंय, श्री सिद्दीकी यांनी एकशे दोन दस्त नोंदणी नोंदणी पूर्ण केलेली असून अत्यंत गंभीर स्वरूपाची शासकीय कार्याला अशोभनीय ठरेल अशी कृती आहे. सिद्दीकी हा लिपिक नाव लिपिक पदाचा एक अधिकारी आहे रजिस्ट्रारचा, तर त्यांनी केले, त्याच्यावरती कारवाई व्हावी अशी आपली मागणी होती आणि ती कारवाईची प्रोसेस चालू झालेली आहे.
हा अहवाल आपल्याला दिला आहे सह जिल्हा निबंधक वर्ग एक, जे मेन असतात ठाण्याचे आपले रजिस्ट्रार असतात त्यांनी दिलेला आहे.
तर ते एकशे दोन जे एकशे दोन जे प्रॉपर्टी आहे त्याच्याबाबत स्टेटस काय?
त्याच्यावरती अजून त्यांनी काहीच कारवाई केलेली नाहीये. ती दस्त नोंदणी रद्द करावी अशी आपली मागणी आहे.
या एकशे दोन सदनिका ज्या आहेत त्या कोणत्या विभागात आहेत?
कोपरखैरणे आणि घनसोली.
या मुळात जे म्हणतो आपण सरकारी जागेवरती गावठाण किंवा गरजेपोटी अनधिकृत अशा कुठल्या कॅटेगरीत काही बांधकाम आहे?
गरजेपोटी नाही म्हणता येणार त्याला, गावठाणमध्ये अनधिकृतपणे बांधलेल्या बिल्डिंग आहेत त्या. याच्यामध्ये काही एजंट आहेत आम्हाला समजलंय, पण त्यांचे नावं काही कळली नाही. इथे एजंटच मूळ बिल्डर आहेत आणि ते अशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करून घेतात आणि लोकांना फसवतात. आता मागं दिघ्याला सुद्धा दोन चार बिल्डिंग तोडल्या, डोंबिवलीला पण असा प्रकार चालू आहे. भविष्यामध्ये हे एकशे दोन जर रजिस्ट्रेशन जे रद्द झाले तर बिल्डिंग तोडल्या जातील, लोकांचं नुकसान होतंय. लोकांना असं वाटतं की रजिस्टर झाल्याच्या नंतर आपलं घर एकदम रेग्युलराईज झालं, असं लोकांच्या मनात एक भ्रम तयार केला जातो आणि त्याच्यामुळे लोक मग घेतात. बरं, त्याच्या पलीकडे जाऊन जर हे दस्त नोंदणी झाले आणि हेच परत आपण जर रिसेलला गेलो तर त्याची नोंदणी होत नाही. ते म्हणतात आम्ही करू शकत नाही. मग पहिल्यांदा कशी काय करून घेतात?
तर त्या एकशे दोन प्रॉपर्टीची आपल्याकडे माहिती आहे, त्याची कागदपत्रे आपल्या हातात आहे.
हो हो.
तर या अशा प्रॉपर्टीच्या बाहेर पालिकेतर्फे बोर्ड लावला जातो, सूचना बोर्ड, त्याशिवाय त्याला पाणी पाणी कट केलं जातं किंवा पाणी दिलं जात नाही, लाईट बिललाही तशी प्रोसिजर आहे.
हम्म.
तर यासाठी आपण काही पत्रव्यवहार केला का?
नाही, अजून पालिकेशी आणि काही पत्रावर केला नाही. सध्या रजिस्ट्रार आणि उपनिबंधक यांच्याशीच आमचे पत्रव्यवहार चालू आहेत आणि मंत्रालयामध्ये जे महसूलचे सेक्रेटरी आहेत आपण त्यांनाही पत्र दिलेलं आहे. अप्पर मुख्य मुख्य सहसचिव महसूल विभाग यांच्याकडून या सगळ्या कार्य होतात. तिथं खाली कोणीच ऐकत नव्हतं आमचं, कारण त्यांनी सांगितलं ठाणे जिल्ह्यातला एक मंत्री आहे, त्यांनी नाव सांगितलं नाही आणि तो याच्यावरती दबाव टाकतोय म्हणून कारवाई करत नाही. याच्यामुळे मला मंत्रालयात जाऊन मंत्रालयाचं जेव्हा इकडं आदेश आले त्याच्यानंतर मग हे पुढची कारवाई झालेली आहे. तोपर्यंत कारवाई करत नव्हते.
महसूलकडे जे पत्र दिलं त्याच्यात काय मला वाटतं
त्याच्यामध्ये मी हेच म्हटले म्हटलंय की ह्या रजिस्टर ऑफिसला जी नोंदणी झालेली आहे चुकीची आहे, याच्यावरती कारवाई करा आणि जे दस्त नोंदणी झालेली आहे ते रद्द करा.
त्याच्यावर काही उत्तर आले का?
नाही, त्यांनी मला उत्तर दिले नाही. त्यांनी बोलले आम्ही ऑफिशियल पद्धतीने त्यांना सांगू. मग त्यांनी यांना सांगितल्यामुळे त्यांनी हा अहवाल तयार केला या ऑफिसने, आणि अहवाल तयार करून मग त्यांनी मला पण दिला तो अहवाल एक, बाबा तुमच्या पत्रावरती आम्ही अशी कारवाई केलेली आहे आणि याच्यामध्ये जे तक्रारदार दाखवलेत बाळासाहेब मिरजे प्रदेश अध्यक्ष Republican Party of India Athawale Navi Mumbai, त्याच्यानंतर अजून दोन तीन तक्रारदार आहे गणेश देशमुख आणि सचिन वसंत पोकळे, हे पण दोन तक्रारदार ह्या त्यांच्या अहवालामध्ये त्यांनी दाखवलेले आहे.
क्लर्क कसं प्रोव्हाइड करू शकतो? त्या क्लर्कने जरी दस्तावेज केला तर त्याच्याला ते राईट्स नसतात, त्याला एक ऑथॉरिटी असतो, त्याला रजिस्ट्रार त्याने पडताळणी दिल्याशिवाय करायचं नसतं, त्याला अं, त्याला क्लर्कला कसं काय दोषी पकडलं जाईल?
म- आता केलंय त्यांनी तेच तर आपण त्याच्यावरतीच कारवाई करा म्हणतोय ना. तर माझं असं म्हणणं आहे की ज्या जो या क्लर्कला पाठीशी घालतोय त्याच्यावरती पण कारवाई झाली पाहिजे, कारण क्लर्क हा लिपिक असणाऱ्या पदाचा अधिकारी हा रजिस्ट्रेशन करू शकत नाही असं माझं मत आहे.
तर पोलिसांना पत्र दिलेलं आहे, पोलिसांना नोटीस दिलेला.
नोंदणी अधिकारी यासाठी जबाबदार आहेत का?
पोलीस स्टेशनला कारवाई असं आपण करू शकत नाही, त्या त्या संस्थांचे तिकडून तो अभिप्राय जावा लागतो आणि त्यांना ते अधिकार आहेत. आपण सांगितलं तर त्याच्यावरती कारवाई होणार नाही.
नोंदणी अधिकारी यासाठी जबाबदार आहेत.
नोंदणी अधिकारी जबाबदार आहेत.
तर यामध्ये आपण सांगितलं ठाण्याचा खूप नेता आहे, काय आपल्या समस्या काय?
आता ठाणे जिल्ह्यात आता चार मंत्री आहेत, बरोबर ना साहेब? चार मंत्री आहेत ना? आता चार मंत्र्यामधले कोण मंत्री आहेत ते आता आपण नाही सांगू शकत. कोणाचा हात आहे त्यांनी स्पष्ट सांगितलं नाहीये, त्याची शोध चालू आहे. एक दोन एजंट आहेत, त्याच्यामध्ये दोन ऍडव्होकेट आहेत. हे खूप मोठं रॅकेट आहे आणि एक हजार हे तर मला एकशे दोन भेटलेत, पण असे एक हजार दस्तऐवज नोंदणी झालेले आहेत आणि याच्यामुळे नवी मुंबईच्या लोकांची फसवणूक होते. उद्या हे जर बिल्डिंग तोडल्या गेल्या, लोकांनी याच्यावरती लोन पण घेतलेले असतात, बिल्डिंग तोडले तर लोनचे हप्ते पण भरावे लागतात आणि घर पण हातामध्ये राहत नाहीत. सरकारला फक्त महसूल भेटतोय म्हणून कोणत्या पण नोंदणी करू नये. आता सरकारला काही गोष्टी माहित नाहीत, पण जाणून बुजून असा लिपिक ना लिपिक दर्जाचा अधिकारी आणून बसवायचा आणि रजिस्ट्रेशन करून घ्यायचं, आणि ते पण एकाच दिवशी एकशे दोन, म्हणजे किती विशेष गोष्ट आहे आपण समजू शकतो. एक दोन तीन ठीक आहे केल्या, पण एकाच दिवशी सहा सहा डिसेंबरला दोन हजार चोवीस ला एकाच दिवशी एकशे दोन नोंदणी केलेली आहे आणि एकाच कार्यालयामध्ये.
मग आता आपली भूमिका काय असणार, काय मागणी आणि पुढची भूमिका आपली काय?
नाही, आमची भूमिका असणार आहे तर ह्या लिपिकाला तर निलंबित केलंच पाहिजे, नुसती चौकशी लावून काय फायदा नाही. त्याच्यानंतर त्यांना ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला त्या कार्यालयात ज्या दिवशी त्या दिवशी जेवढे पण अधिकारी किंवा जे कर्मचारी होते त्यांच्यावरती पण कारवाई झाली पाहिजे आणि ज्याच्यानंतर जे कोण एजंट आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्याच्यानंतर हे दस्त नोंदणी झालेली आहे ते रद्द झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
बरं, आपली जी मागणी आहे प्राप्त आहे, मात्र या एकशे दोन रस्ते झाले ते त्या लोकांनी घर खरेदी केले ते रस्त्यावरती येणार, कसं काय?
मग आता ते रस्त्यावरती कुणी आणले त्यांना, ज्यांनी आणले ते दोषी आहेत. लोकांनी पण असं भविष्यामध्ये करू नये. आपण जर काही विना परवाना काही गोष्टी करत असेल त्या चुकीच्या आहेत, त्याला जबाबदार कोण आहे?
Audio Jungle.